Dada, Dada,
तर सगळ्यांना हाय. पिहू आमची बघा लयच बोलायला लागली, म्हणजे लय. तर आज आहे बघा Shravan सोमवार चौथा.
Mummy, Mummy, Mummy.
काय निस्ता मम्मी मम्मी करती. अं, ह्यांनी गेलं बघा करमाळ्याला आणि आप्पा होता, आप्पा पण गेलं कामावरती आणि शंभू पण गेलं बाहेर कुठं. तर आता इथं आतमध्ये रूम मध्ये तर पिहू खाती चिप्स.
Ah.
तर मी पण घेतलंय बघा, आज मी उपवास धरलाय आणि मी केळीचे चिप्स खाती. तर चालतात का नाही नक्की सांगा कमेंट करून. केळीचे चिप्स चालत असतात आणि मिठाचं बटाट्याचं बघा ही चालू आहे पिहूचं माझं खायचं. धर हातातलं धर ना. दादा कुठे गेला?
Dada, kala, kala.
दादा गेला आमचा शाळेत. पप्पा
Papa, kala.
तसं नाही बोलायचं, गेलं.
Keda.
कुठं गेलं?
Tabda.
हा कुठं नीट सांग की.
Tabda.
तर या चिप्स खायला तुम्ही पण. शाबू काय केलं ना आम्ही, काय का नाही थोडे या चिप्स खायला बोलव. चिप्स कुरकुरे खायला या म्हणून. आलं आलं गेलं गेलं बाळा गेलं, बाद झालं बाद झालं. हा बास. आता बोल की पिवडे काय तर. आपा कुठे गेलं? शाळेत. आपा कामावर गेलं. हा कामावर गेलं. आपा इथं संध्याकाळी नाही आकाश करते. तू कशावर बसली ग पिहू? कशावर? सोप्यावर. वय बघा पिहू कशी मनाने सोप्यावर बसली म्हणते. हा तुला आता काय विचारू? मन माझ्या मागा. मी fridge, mixer, T V. बर हा मम्मी न मी हाय म्हणते, आम्ही दोघीच आहे इथं, त्याच्यामुळे म्हणते मम्मी न मी. पप्पा. तुझं नाव काय?
Daddy, Daddy,
काय पिहू म्हण, खा आधी तोंडातल्या, तसं करायचं नाही. हा सांग की, हो इकडे बघ माझ्याकडे. पिहू Pandurang
You. Up.
म्हण की.
Ba. Badu.
काय?
Badu. Up.
हा पांडुरंग म्हण की,
Mommy.
म्हण की. पिहू पिहू पांडुरंग वाघमारे. बया पप्पाचं नाव घेतलं मग कशी करते पिवळे.
Papa.
पप्पा बरे पप्पा. पिहू
Mommy.
अगं पिहू म्हण की.
Papa.
हा पप्पा, दाजी, Mummy, Pihu, आणखीन
Daddy. Mommy. Me. Me.
Pihu, आप
Ad. Aji.
आजी,
Appa.
आप्पा, आणखीन
Uh, me.
Pihu, आ, काकी, काका,
Me. Me. Ka. Me. Me.
काकी,
Kaki.
काका,
Kaka.
ताई, दादा.
Tai. Dada. Oma.
दादा म्हणायचं, ओमा दादा.
Oma. Oma Dada.
हम्म आणखीन कोण राहिलं?
Uh, Atta.
आत्या, मामा,
Mama. Uh, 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 Aya.
आया. आणखीन कोण राहिलं? आजी, आजोबा,
Ajoba. Aji.
आजी.
Aji. Babura. Kaka.
खावा खावा. कशी करती पिहू. पिहू इतकी हुशार झाली ना, ती सगळं म्हणते. पिवड्या एक दोन म्हण ग बाळा. बरं खा आधी तोंडातलं, तसं करायचं नाही. किती अड्यान करते पिहू बघा आमची. पिवड्या म्हण एक. कसले रागाने बघती माझ्याकडे. पिहू पांडुरंग म्हण की. पप्पाला काय म्हणते सगळे? पिवडे.
Patu.
अयो नाव घेतलंय मी पप्पाच. काय म्हणते आज?
Patu.
Pandurang
Ha, Papa
Waghmare.
Mo obale.
Waghmare.
Abra.
पिहू, पूर्ण नाव घे की. पिहू, पिहू पांडुरंग Waghmare.
Dada. Dada. Dada.
दादा.
Mama.
उमा.
Me.
आणि पिहू. एक दोन म्हण. एक
Appa.
झालं ती आप्पा झालं. तू एक दोन म्हण. एक एक.
Aji. Aji. Me.
हम्म. तू एक दोन म्हण. तुला एक दोन येतात ना?
Papa.
तुला एक दोन येतात का?
Papa.
हा पप्पा.
एक दोन चार पाच छे सात आठ पाच ला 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 ला.
हा हा. तसं नाही, नीट म्हण, मी सांगते बस. एक एक. पिवळी इकडे बघ शाण्यागत. एक एक.
Taba. Para.
पिवडे बारा तेरा कुठे गेली? थांब की माझ्या माग म्हण.
Pala.
बघ. एक
Pala.
एक एक
Pala. Pala.
दोन
दोन
तीन
पाच
तीन
दोन.
एक दोन तीन चार चार म्हण की चार पाच सहा सात आठ नऊ दहा अकरा पिवडे बारा तेरा. पिवडी आहे काय आहे ना? तिला म्हणलं गेली आजीकडे. कृष्णा येईन चार वाजता शाळेत ना. आता वाजले दुपारचे दोन. तर उपास. दादा शाळेला गेला. दादा आता चार वाजता येणार. हा आता संध्याकाळी सगळे. दादा गेला शाळेला. म्हण की पिवडे एक.
कुदू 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 कुदू.
पिवडे म्हण की बरे अकरा म्हण की अकरा. अकरा बारा तेरा चौदा पंधरा सोळा सतरा अठरा एकोणीस वीस. झालं की म्हणून बाय कर सगळ्यांना. चल पिवडे बाय बाय. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये.
बा बा बा.
आणि पिहूला पिहू तर बघा आमच्या पिहूला लय काय काय बोलायला येतंय, तर तुम्ही कमेंट करून सांगा. तर मी पिहूला असं काय बोलायला म्हणजे तिला असं पटकेच बोलायला येईल. सगळं बोलती बघा. मला तर लय भांडती. डोकं हलवू नको, माझं डोक्यात दुखतं, हलवू नको, काय तर अशीच बोलते तिच्या भाषेत. पिवळे डायलॉग बोल ग एक. खोट बोलायचं नाही.
Mama mama mama
म्हण की खोट बोलायचं नाही. ती तर एक डायलॉग फेमस केलाय त्या हिनी पिऊन तर सारखी म्हणती. तर चला, ब्लॉगला इथं चेंज करते, ब्लॉग जास्तच मोठा लागला. तर भेटू आपण नेक्स्ट ब्लॉग मध्ये. तर सगळ्यांना तोपर्यंत बाय बाय कर, बाय.